आयोगाच्या प्रमुखांशी बोलणं झालं, हे बोलले का नाही? ते बोलले ट्विटमध्ये. त्याचा अर्थ त्या बैठकीमध्ये ही चर्चा झाली. त्याच्यात त्यांनी काय सांगितलं की ही जी पंचवीस तारखेची जी परीक्षा आहे ती आम्ही पुढे ढकलत आहोत आणि त्याच्याच बरोबर तुमची जी कृषी सेवेला याच ऍड मध्ये समाविष्ट करण्याची जो निर्णय नाही, तुमची मागणी, ते सुद्धा आम्ही सरकार म्हणून, महायुती म्हणून आम्ही मान्य करत आहोत, हे त्यांनी आज ट्विट केलं. बरोबर का नाही? आता याच्यात मी कंबाईन वर येतोच, पण ह्या दोन मागण्या ज्या तुम्ही सर्वजण करत होतो, काल आदरणीय पवार साहेबांशी मी बोललो, साहेबांचं मत आलं काय चाललंय, मी म्हणलं साहेब आमचं कुणीच ऐकत नाही, आम्ही अधिकाऱ्यांशी बोलतोय, मुख्यमंत्री ऐकत नाही. पोहोचण्याचा प्रयत्न केला तर मग साहेबांनी रात्री जेव्हा आम्ही अकरा वाजता त्यांच्याशी बोललो, मी फोन नव्हता केला, शेवटचा फोन त्यांचा आला होता, कारण मी दुपारी सांगितलं होतं काही मुलं आता उपोषणाला बसत आहेत, पाऊस चालू आहे. साहेबांनी मला अकरा वाजता फोन केल्यानंतर त्यांनी विचारलं एवढंच की ते उपोषणाला बसलेल्या मुलांची तब्येत कशी आहे, पाऊस पडतोय का, महिला मुली आहेत. आणि त्यांनी मला विनंती केली मुली असतील तर कृपा करून तुम्हाला कसं जमतंय बघा, पण मुलींना तिथं रात्रभर थांबून देऊ नका. आणि मग त्यांनी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटाला ट्विट केली. काय ट्विट केली की सरकारने जर या विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य नाही केल्या तर मी तिथं येईल. आणि जेव्हा पवार साहेब असं बोलतात तेव्हा धड धडकी कोणाला बसते? तुम्ही लढा जो लढला, त्याच्याच बरोबर काल जे काय सत्तेतल्या आमदारांचं चर्चा मुख्यमंत्र्यांबरोबर उपमुख्यमंत्र्यांबरोबर झाली आणि पवार साहेबांचा ट्विट की पवार साहेब येत आहेत हे ऐकून अधिकाऱ्यांना सकाळी साडेआठ वाजताच ऑफिसला यावं लागलं, दहाच्या आधीच त्यांना बैठक सुरू करावी लागली आणि मग त्यांनी हा निर्णय घेतलेला, ट्विट केला. आता आयोगाने दोन ट्विट केले, पण त्या ट्विटमध्ये कन्फ्युजन आहे, ते कन्फ्युजन मलाही समजतं. पण आता समजा एक व्यक्ती सत्तेतला जर बोलत असेल की मी मुख्यमंत्र्यांना भेटलो, मी उपमुख्यमंत्र्यांना भेटलो आणि असा निर्णय झालाय, तर मला असं वाटतं ऐकून आपण घ्यावं. एक एक तर मी राजकारण करण्यासाठी इथं आलो नाही, नाही तर मी म्हणलोच असतो चला अजून दहा दिवस बसू, बरोबर का नाही? आपल्याला काय राज्यकर्त्यांना, ठराविक राज्यकर्त्यांना नुसतं पेटवा पेटवी करायची आणि आपल्या राजकीय पोळी भाजायची, हे आम्ही करू शकलो असतो. पण साहेबांचं म्हणते पावसाळ्याच्या काळामध्ये कुणीही राजकारण करायचं नाही, जी काही योग्य भूमिका आहे ती घेण्याचा प्रयत्न तुम्ही करा, ती भूमिका मी ते घेत आहे. शेवटी हा लढा तुमचा निर्णय तुम्हाला घ्यायचा. आता इथं पवार साहेबांचं मत असं आलं की मी ट्विट बघितलेलं आहे, क्लिअर ट्विट नाहीये, पण माझ्या पीएलई सत्तेत असणाऱ्या एका आमदाराची ट्विट आणि फोटो बघितलेला आहे, त्याच्यामध्ये काही प्रमाणे जे तुमची मागणी तसं लिहिलेलं आहे. आता उद्याच्या दिवशी तिथं असणारे प्रतिनिधी जे याच्यासाठी उपोषण करतायत आणि लढतायत, त्याच्याच बरोबर इथं असणारे जे काही प्रमुख लोक आहेत, असे आठ दहा जणांनी मला उद्या त्यांनी जर भेट घेतली तर त्यांच्यासमोर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याची मी वेळ गेले. सात दिवसामध्ये सात दिवसामध्ये हे जे कन्फ्युजन झालेलं आहे कृषीचं आणि आपल्या एक्सटेन्शन जे केलं ते कधी होणार परीक्षा हेच माहित नाही आपल्याला. ते आपण एकत्रित उद्या बसून सात दिवसामध्ये मुख्यमंत्र्याबरोबर आपण समोरासमोर बसू आणि समोरासमोर त्या ठिकाणी जोपर्यंत तोडगा निघत नाही तोपर्यंत मी उठणार नाही असं पवार साहेबांनी त्या ठिकाणी बोललेलं आहे. आता पवार साहेबांनी बोलताना हेही सांगितलं, मी वेळ घेईन आणि समजा मंत्रालयातली तरी मला वेळ मिळाली, अनेक वर्ष मी मंत्रालयात गेलो नसलो तरी माझ्या या युवांसाठी मी मंत्रालयामध्ये सुद्धा जायला तयार आहे. मग आता साहेबांची ही भूमिका असेल तर मग हे एक्सटेन्शन तिथं कन्फ्युजन चार महिन्यांनी होणार, दोन महिन्यांनी होणार. आणि कृषी, मला असं वाटतं की थोडंसं मोठं मन त्या ठिकाणी आपण सर्वांनी, शेवटी निर्णय तुमचा आहे, तर त्या बाबतीत निर्णय आता घ्या असं मी म्हणत नाही. तुम्ही बसा, चर्चा करा, तिथं निर्णय घ्या. कारण या चार पोरांची तब्येत खालवत चाललेली आहे. इथं बघ कुठे गेलं, इथं हे दोघं आहेत, हे लढतायत, तब्येत डाऊन आहे. आता राहिला प्रश्न कंबाईनचा. काल कंबाईनचा मुद्दा जेव्हा माझ्या कानावर आला, मला असं वाटतं कदाचित आपल्याकडनं शिष्टमंडळ जे गेलं त्यांनी तो विषय तिथं घेतला नाही घेतला मला माहित नाही. कंबाईनचा कंबाईनचा पण मुख्यमंत्र्यांना भेटला का? कोणाला भेटला? बरं, काल ऐकून घ्या, ऐकून घ्या, काल आपले जे शिष्टमंडळ गेलं तुमच्यासाठी प्रयत्न करण्यासाठी, त्यांना काल मंत्री कदाचित राजकीय काही कार्यक्रमामध्ये त्यांना ते दुसरीकडे असल्यामुळे, ठीक आहे तसं नाही, म्हणजे हे जे मन हो म्हणजे माझं मत होतं की तुम्ही आधी जर मंत्री मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याला भेटला असता पण ते भेट न होता डायरेक्ट तुम्ही आयोगामध्ये गेला, म्हणजे आप म्हणजे हे बरोबर आहे, त्यांनीच भेट लावली. आमचं म्हणणं एवढंच आहे की विद्यार्थी प्रतिनिधींना, म्हणजे विद्यार्थी तुमचा फक्त एक पाठिंबा देणारा कार्यकर्ता राहू शकतो, मी विद्यार्थी होऊ शकत नाही. तसंच अभिमन्यू भाऊंचं, अभिमन्यू भाऊ भेटले, पण आपलं जे काल डेलिगेशन गेलं होतं ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना भेटलं नाही. तर साहेबांचं मत आहे की मी सात दिवसात बैठक लावतो, त्याच्यात तुमचं जे कुठलं डेलिगेशन असेल या तिन्ही विषयाच्या बाबतीत आपण मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊ, तिथं चर्चा करू. जोपर्यंत निर्णय घेतला जात नाही तोपर्यंत तिथून आपण उठणार नाही. फक्त कंबाईनच्या बाबतीत मी जेव्हा अधिकाऱ्यांशी बोललो तेव्हा अधिकाऱ्यांनी मला सांगितलं की सरकारकडनं हजार जागेची मागणी आलेली आहे, अजून जास्तीत जास्त पाचशे मागण्याची जागा आहे, मागणी म्हणजे पंधराशेच मागणी कदाचित त्यांच्याकडनं केली जाईल. म्हणजे पंधरा हजाराचा जो आकडा आपण करतोय ज्यासाठी आपल्याला लढायचंय त्यात एक शून्य कमी करा असं अप्रत्यक्षपणे अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. ऐकून घ्या. तर आता हे सुद्धा कन्फ्युजन आहे खरंच. किती आता आर आर आबांनी अठराशेच्या पी एस आय का कशाच्या जागा काढल्या होत्या, आठवतंय का? आता त्यात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि स्वतः एक दिलदार माणूस म्हणून आर आर आबांनी तो त्यावेळेस निर्णय घेतला. आता मग साहेबांनीच त्यावेळेस निर्णयामध्ये जर लक्ष घातलं असेल आणि साहेबच म्हणत असतील हे सगळे विषय आणि जे प्रलंबित विषय इंजिनिअरिंगचा असेल, पी एस आय असेल, नियुक्ती असेल, इंटरव्ह्यू होणं असेल, जे काय आपल्या बरेच यादी मोठी आहे, कारण मगाशी ते महानगरपालिका मी बऱ्याच लोकांना फोन केले, अधिकाऱ्यांना फोन केले, हे सगळे विषय आपण पुढच्या सात दिवसामध्ये या सरकारसमोर पवार साहेबांच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांच्या ठराविक लोकांच्या उपस्थितीमध्ये मांडायला काय हरकत आहे का? मग कारण कसे आहे हे बघा, मी आत्ता बोलतोय तुमच्याशी, काल फक्त दोन तीन लाईन बोललो, इथं अनेक मान्यवर येतील, मोठे नेते आहेत सगळे, पण नुसतंच बोलून होत नसतं. पवार साहेब पुढाकार घेत आहेत आणि पवार साहेब म्हणतात की उद्या चार चार लोक जर आपण एक व्यक्तिगत इथं पुण्यामध्ये बैठक साहेबांबरोबर लावली, काय विषय कसे मांडायचे, कारण का पवार साहेबांनी परवा आपले चेअरमन जर से सेफ त्यांच्याकडे तर कुणीच फोन करू शकत नाही, पण साहेबांचा अप्रोच त्यांच्याकडे असल्यामुळे साहेबांचं ते ऐकतात आणि ह्या दोन मिनिटमध्ये साहेबांचा सुद्धा रोल मोठा आहे. हे मी नाही, सेफ जे चेअरमन आहेत त्यांना तुम्ही विचारलं तरी तुम्हाला त्या ठिकाणी कळेल. आता अशा अशा कंबाईन हे बघा, इथं तुम्ही आपण सगळेजण भाष्य करून मला तर उलट इथं हा मुद्दा घेत पंधरा हजार झालंच पाहिजे म्हणून मी इथं घोषणाबाजी करणं हे माझ्यासाठी सोपं आहे, कारण का राजकारणासाठी आणि इलेक्शन डोळ्यासमोर म्हणून मला सोपं आहे. पण तुमच्या भवितव्याबाबत पवार साहेबांनी आम्हाला आदेश दिलेले आहेत की यांच्यासाठी लढायचं खरं, पण यांच्या भविष्याच्या बाबतीत राजकारण करू नका, हे जर त्यांनी मला सांगितलं असेल तर कुठेतरी मला सुद्धा ही आजची भूमिका घेण्यासाठी माझंही मन म्हणते आणि साहेबांचंही मन म्हणतंय. त्यामुळे मी विनंती आपल्या सगळ्यांना करतो, थोडा वेळ घ्या, सर्व जे कंबाईन वाले एकत्रित बसून राज्यसेवा अतिरिक्त जागे एकत्रित बसून त्याच्याच बरोबर इतरही जे आपले कृषी आणि जे इंजिनिअरिंग वगैरे एकत्रित बसून दोन दोन लोक जर आले तर उद्या जाऊन आपण साहेबांना भेटू. पण इथं एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी करून म्हणजे आता एक पुणेकरांनी आपल्या आंदोलनाचं स्वागत दोन दिवस केलं, म्हणजे हा रोड अख्खा बंद होता. काही लोकांना पत्रकारांनी विचारलं काय वाटतंय, ते म्हणते युवा त्यांच्या लढाईसाठी लढतात तर आमचा पण पाठिंबा आहे. पण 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 किती दिवस किती दिवस हा रस्ता आपण बंद करू शकतो, हाही प्रश्न आहे. तर मग बरोबर आहे, तोपर्यंत तो तुमचा निर्णय, तो तुमचा निर्णय. मी मी विनंती करतो आपण सर्वजण एकत्रित बसून काय करायचं, साहेबांबरोबर उद्या बैठक लावून सात दिवसात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांबरोबर साहेबांच्या उपस्थितीमध्ये बैठक लावायची असेल.
मागणी बरोबर आहे तुमची, तो तुमचा पूर्ण अधिकार आहे. आणि तुम्हाला सांगतो, हे बघा, ऐका ऐका ऐका, केलं तर करायचं. हे बघा बघा ऐका ऐका, तुम्ही सोशल मीडियावर जे काय मी करतो ते मीडियावर टाकत असतो. महाविकास आघाडीच्या काळामध्ये जे काय मला निवड आलं ते मी मीडियावर टाकत असतो.
यश एबीपीचं यश म्हणून टीव्ही नाईन मराठी.
जेव्हा मी विरोधात होतो तेव्हा सुद्धा
शंभर मिनिटं. टीव्ही नाईन मराठीने एबीपीचं यश म्हणून लिहिलेलं आहे न्यूजला.
आणि हे बघा, जेव्हा हा जो विषय आहे तुमच्या मागण्या आहे त्या तुम्ही मागण्या मान्य करा.
इथं एबीपी बीबीपी काय नाही, सगळ्या विद्यार्थ्यांचं यश आहे.
साहेबांना मी उद्या सकाळी त्या ठिकाणी
टीव्ही नाईन मराठीचा निषेध असो. एबीपीचं आंदोलन आहे म्हणून दाखवलंय त्यांनी. रोहित दादा, एबीपीचं आंदोलनाला यश म्हणून लिहिलंय. हे काय एबीपीचं आंदोलन आहे का? हे निषेध असो. विद्यार्थ्यांचं आंदोलन आहे.
या आंदोलनामध्ये काँग्रेस आहे, या आंदोलनामध्ये आम्ही आहोत, या काँग्रेसमध्ये वंचित होता, त्या पण एका एका होते.
आम्हाला पुढे नाही पुढे नको दादा, तुझ्या
आणि बघ
अरे पोरांचं आंदोलन आहे, राजकारण नका करू बाबा.
हे बघा, मी माझी मी माझी भूमिका मांडतो. मी थांबा थांबा, आंदोलन आंदोलन तुमचं आहे. हे बघा, ऐका, मी दोन विषय सांगतो. हे आंदोलन तुमचं आहे, पुढे न्यायचा हा तुमचा विषय. पण मी एक सांगतो की उद्या मी साहेबांना स्वतः भेटून, मुख्यमंत्री कुणी नाही आलं तरी मी मुख्यमंत्री साहेबांना भेटतो. आणि अजून एक गोष्ट सांगतो, आमच्या हे दोन विषय संपलेत असं मी समजून कंबाईनच्या बाबतीत पुढच्या वीस दिवसामध्ये जर या सरकारने, ऐका, पुढच्या वीस दिवसामध्ये या पुढच्या वीस दिवसामध्ये या सरकारने कंबाईनच्या बाबतीत योग्य अशी भूमिका घेतली नाही, कुणी नाही आले तरी चालेल, मी आयोगासमोर तिथं आंदोलन स्वतः त्या ठिकाणी.
नोटिफिकेशनचा विषय होता हा.